मित्रांनो, नाशिकमध्ये काळाराम मंदिरमध्ये काय झालेला प्रकार आहे तुम्हाला सर्वांना माहीत आहे, त्यावर तर भाष्य करणार आहे, परंतु त्याच्या अगोदर काही अशा गोष्टी आहेत ज्यात सांगणं अत्यंत गरजेचं आहे, ज्या नमूद करणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तर जी झालेली घटना आहे ती घटना त्यांच्या वैयक्तिक वादामधून जरी झालेली असली तरी मित्रांनो त्या वादासाठी त्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचा वापर करावा हे अत्यंत निषेधार्ह आहे, हे अत्यंत वेदनादायी आहे. आणि त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त वेदनादायी काय आहे माहीत आहे का, की या लोकांना असं वाटावं की विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar soft target आहेत. ही भावना, ही ताकद या लोकांमध्ये कुठून निर्माण झाली, यातून नेमका काय अर्थ घ्यायचा, या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, या गोष्टी गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहेत. मित्रांनो, सोशल मीडियाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या माध्यमातून अशी विकृत माणसं आजही आहेत हे आपल्याला पाहायला भेटतं. मित्रांनो, हे सगळं सांगण्याच्या अगोदर मला आलेला काही अनुभव सांगतो. मी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर काही व्हिडिओ बनवले आहेत आणि मला सुद्धा अशा चार दोन कॉमेंट अशा आल्या की त्यांनी सुद्धा मला त्या कॉमेंटमध्ये समोरच्याने भीमटे म्हणून हिनवलेलं आहे. आता मित्रांनो, त्यांनी हा शब्द भीमटे हा शब्द त्यांनी आदर म्हणून उल्लेख केलेला नाही, तर त्यांच्या मनामध्ये जो तिरस्कार आहे तो दर्शवण्यासाठी तो शब्द वापरलेला आहे. परंतु मित्रांनो, एक मराठीमध्ये म्हण आहे, ज्याचं जळतं त्याला कळतं. ज्या वेळेस तो शब्द प्रत्यक्ष मला माझ्यासाठी वापरला गेला त्यावेळेस त्या शब्दाची दाहकता मला लक्षात आली. आणि मित्रांनो, कारण एकतर लहानपणापासून मी ज्या हिंदू धर्मामध्ये वाढलेलो आहे त्या धर्माचे कसलेही चटके मला कधीही पाहायला भेटलेले नाहीत, परंतु ज्या वर्गाला हे चटके पाहायला भेटले आणि आज पंच्याहत्तर वर्षानंतर आज मित्रांनो आपल्याला स्वातंत्र्य भेटलेलं आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे, कायदा दिलेला आहे. आज आपण जवळपास सत्तर ऐंशी टक्के वर्ग शिक्षित झालेला आहे, आपण विज्ञान शिकलेलो आहोत आणि आजच्या काळामध्ये या सर्व गोष्टी नष्ट व्हायला हव्या होत्या. महामानवांनी, साधू संतांनी आपल्याला अगोदरच सांगितलेलं आहे की आपण सर्व एक आहोत आणि विज्ञानाने त्यावर आज शिक्कामोर्तब केलेला आहे. असं जरी असलं तरी आजही मनातून हा तिरस्कार गेलेला नाही, हा द्वेष गेलेला नाही. मित्रांनो, आज पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा मित्रांनो आज जर ही परिस्थिती असेल, आजही जर या अस्पृश्य जातीबद्दल जर मनामध्ये जर ही असूया असेल, द्वेष असेल, मत्सर असेल, तर मित्रांनो याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि खास करून जे लोक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे गेले त्यांनी तरी प्रगती केली, त्यांनी मानवतावाद स्वीकारला, नवीन वाट चोखाळली, नवीन वाटेवर मार्गक्रमण केलं, प्रगती केली. परंतु मित्रांनो, त्यामध्ये जो प्रामुख्याने जो मुख्य घटक आहे तो घटक सोडता इतर ज्या जाती आहेत महाराष्ट्रामध्ये, खास करून उदाहरण द्यायचं म्हटलं तर ज्या ढोर, चांभार इत्यादी जातींचा उल्लेख केलेला आहे, हे लोक मित्रांनो आजही हिंदू धर्मामध्ये आहेत. आजही या लोकांना हिंदू धर्माची गुलामी प्रिय आहे. मित्रांनो, मी स्वतः हिंदू आहे आणि मला या चाळीस वर्षामध्ये ही गुलामी कधीही जाणवली नाही. परंतु मित्रांनो, असं समजू नका की आम्ही गुलाम नाहीत, असं समजू नका की मराठा समाज गुलाम नाही किंवा ओबीसी गुलाम नाहीत. या लोकांवर अप्रत्यक्ष गुलामी आहे. हे लोक गुलामीत आनंदी मानणारे लोक आहेत मित्रांनो, कारण आजही हिंदू धर्मामध्ये विषमता संपलेली नाही, आजही भेदाभेद संपलेला नाही. आजही ज्या मूल्यांसाठी, ज्या नीतिमूल्यांसाठी, ज्या विषमतेविरोधात जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना संघर्ष करावा लागला, ती विषमता, तो भेदाभेद आजही हिंदू समाजामध्ये आहे. आणि अशामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर हिंदू धर्मामध्ये सुधारणेचा जर मार्ग स्वीकारला असता, जसा छत्रपती शाहू महाराजांनी स्वीकारला, जसा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी तो मार्ग स्वीकारला, अगदी तो मार्ग जर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर स्वीकारला असता तर मित्रांनो विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना यश आलं असतं का, हा आज खरा प्रश्न आहे. तर दुर्दैवाने याचं उत्तर सुद्धा नाहीच द्यावं लागलं असतं. आणि त्यामुळे आज ही जी अवस्था, हे पत्रक पाहून असं ठामपणे म्हणता येतं की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो वेगळा मार्ग स्वीकारला तो अगदी योग्य आहे. कारण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहीत होतं की माझ्यानंतर या समाजाला वाचवणारा परत कुणी भेटल का नाही, आणि त्यामुळे हा वेगळा मार्ग देणं अत्यंत महत्त्वाचा आहे, जो समतेचा आहे, जो मानवतेचा आहे. यामध्ये मित्रांनो दुसरी एक गोष्ट नमूद करण्यासारखी म्हणजे आज बाबासाहेबांचे अनुयायी, बाबासाहेबांना मानणारे लोक वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करतात, वेगवेगळ्या संघटनेमध्ये काम करतात, वेगवेगळ्या चळवळीमध्ये काम करतात. आणि मित्रांनो ती एक सहज मानवी प्रवृत्ती आहे. कोणताही समाज असो तो एका जागेवर नसतो राहत, वेगवेगळ्या पक्षासोबत, वेगवेगळ्या गटासोबत बांधलेला असतो आणि त्यामध्ये चुकीचं काहीही नाही. तुम्ही वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करा, वेगवेगळ्या संघटनेमध्ये काम करा, परंतु ज्यावेळेस अस्मितेचा प्रश्न येईल, ज्यावेळेस या लोकांची एवढी हिंमत होईल की विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar या लोकांना सॉफ्ट टार्गेट वाटत असतील, तर अशा वेळी समाजाने विचार करणं गरजेचं आहे. अशा वेळी आपले पक्षभेद, मतभेद विसरून सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. तिथं मग ही संघटना आली, ती संघटना आली, तो पक्ष आला, कोण काय आलं, हे सगळं विसरून मी फक्त बाबासाहेबांचा अनुयायी आहे हे समजून सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. मित्रांनो तो जो वाद झाला चव्हाण विरुद्ध सोनवणे, हा त्यांचा वैयक्तिक वाद जरी असला ते पत्रक जरी ज्या उद्देशाने ते छापलेलं आहे त्या उद्देशाने जरी छापलं नसलं, परंतु तुमच्या वैयक्तिक वादासाठी, वैयक्तिक दुश्मनीसाठी जरी तुमच्या मनामध्ये विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkarांना टार्गेट करण्याची भावना निर्माण होत असेल तर मित्रांनो तो सुद्धा राष्ट्रद्रोह आहे. मित्रांनो, हा जरी एक व्यापक कटाचा भाग नसला तरी हा गुन्हा करणारावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे आणि त्यानुसार त्याला शिक्षा होणं गरजेचं आहे. कारण विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar या देशाची अस्मिता तर आहेच, केवळ या देशाची नव्हे या विश्वाची अस्मिता आहेत. प्रत्येक या जगातील जो जो माणूस मानवतावादावर विश्वास ठेवतो, जो जो माणूस ज्ञानेश्वर माऊलींच्या सर्वाघटी राम देहा देही एक या भावनेवर विश्वास ठेवतो, जो जो माणूस जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ या भावनेवर विश्वास ठेवतो, त्या सर्व लोकांची अस्मिता हे विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar आहेत. आणि त्यामुळे मला जी गोष्ट नमूद करायची आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे, अत्यंत वेदनादायी आहे. अशी करण्याची हिंमत या लोकांची होतेच कसं काय? याचा अर्थ आजही आपण संघटित नाही तर संघटित होणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा राजकीय कट असू शकतो किंवा नसतो, त्याबद्दल पोलीस तपास करतील, तो भाग वेगळा. त्या अंगाने सुद्धा तपास झालाच पाहिजे, कारण सध्या निवडणुकीमध्ये जो एस सी समाज आहे, एस टी समाज आहे, मुस्लिम समाज आहे, या समाजाने सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये मतदान केलेलं आहे आणि अशामध्ये डिव्हाइड अँड रूल पॉलिसी यासाठी सुद्धा अशा कृत्यांचा वापर केला जाऊ शकतो. परंतु येथे पोलिसांच्या प्राथमिक तपासातून हे वैयक्तिक वादातून झालेलं दिसत आहे. असं जरी असलं तरी मित्रांनो, हे होता कामा नये, अशी करण्याची कोणाची हिंमत होता कामा नये. मला जी गोष्ट नमूद करायची आहे ती मित्रांनो लक्षात घ्या आणि येणाऱ्या काळामध्ये या सर्व समाजामध्ये जागृती करणं गरजेचं आहे. आणि खास करून जो मराठा समाज आहे, ओबीसी समाज आहे मित्रांनो, हा जो वर्ग आहे, हा जो गुलामीमध्ये आनंद मानणारा जो वर्ग आहे, या लोकांना जो विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkarांनी सांगितलं की गुलामांना गुलामीची जाणीव करून द्या, परंतु मित्रांनो या लोकांना जाणीव करून देऊन सुद्धा या लोकांमध्ये काही फरक पडत नाही, कारण या लोकांच्या नसानसामध्ये गुलामी अशी भिनलेली आहे. गुलामीमध्ये या लोकांना आनंद वाटत आहे, गुलामीची इतकी सवय होऊन गेलेली आहे. आणि अशामध्ये मित्रांनो जे मानवतावादी आहेत, जे विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkarांचा समतावादी मार्ग मानतात, अशा लोकांनी बाबासाहेबांची अस्मिता जपणं गरजेचं आहे. आणि अशा घटना परत या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये, या विश्वामध्ये होऊ नयेत यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. आणि खास करून महामानवांचा अपमान करणारे जे कोण आहेत त्यावर एक स्पेशल कायदा विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये बनवणं गरजेचं आहे आणि यासाठी एकदम कडक कडक सजा व्हायला हवी, जेणेकरून परत कोणी अशी हिंमत करणार नाही. मित्रांनो, या घटनेचा करावा तेवढा निषेध कमी आहे. ही घटना वरवर जरी छोटी वाटत असली तरी मित्रांनो ही घटना छोटी नाही, हे सुद्धा या अनुषंगाने लक्षात घ्या. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.